नमस्कार. येणाऱ्या थेट लोक लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी उद्या म्हणजे पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता भारतीय जनता पक्षातर्फे सौ सुचेताताई दिलीप वाघ यांना उमेदवारी जाहीर झालेली असून त्यांचा फॉर्म भरण्यासाठी उद्या सर्व Pachora शहरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच मतदारांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन पाठिंबा दर्शवावा. रॅली आपली पंचमुखी हनुमान चौकापासून तर जामनेर रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नगरपालिकेपर्यंत येईल. तरी मोठ्या संख्येने आपण सर्व नागरिकांनी, मतदारांनी सहभागी व्हावे ही विनंती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.